जयसिंगपूरमध्ये सुवर्ण हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. आपल्या वात्सल्यमूर्ती आई सुवर्णा यांच्या नावाने त्यांची स्मृती अखंड तेवत राहावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून अत्यल्प दरामध्ये रुग्णसेवा देण्याचा मानस उराशी बाळगत आज दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर प्रसाद भीमसेन माने व सौ डॉक्टर अश्विनी प्रसाद माने यांची स्वप्नपूर्ती करत राजे छत्रपती खासदार शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते सुवर्ण हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर प्रसाद माने व सौ अश्विनी प्रसाद माने यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी सौ डॉक्टर अश्विनी प्रसाद माने यांना आपले आनंद अश्रू आवरता आले नाहीत. छत्रपती खासदार शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत सुवर्ण हॉस्पिटलला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून खासदार धैर्यशील दादा माने यांची उपस्थिती लाभली. तसेच विद्यमान आमदार व माजी आरोग्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, दत्त साखर कारखाना चेअरमन गणपतदादा पाटील, तसेच दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, विश्वासराव इंगोले सरकार, विनायक घोरपडे, नगरसेवक बजरंग खामकर यांची उपस्थिती लाभली. या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर प्रसाद माने यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सहकारी मित्र व हितचिंतक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांचा मी नमस्कार. आज माझ्या सुवर्ण हॉस्पिटल या भव्य शुभारंभ सोहळ्यासाठी आपले कोल्हापूर जिल्ह्याचे पदसन्मान खासदार छत्रपती शाहूजी महाराज, ज्यांना आम्ही लहानपणापासून प्रेरणास्थान मानतो, ते आज आम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला पूर्ण सहकार्याने आमचे मित्रमंडळी यांनी सुचवल्याप्रमाणे ते त्यांनी पूर्ण ताकदीने शाहू महाराजांना आणण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्याबद्दल मी शाहू महाराजांचं आज इथं अवेलेबल झाल्यामुळं मी त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांचं मी स्वागत करतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन तसेच धैर्यशील दादा माने साहेब, एक प्रतिष्ठित आपले खासदार साहेब हे सुद्धा आपल्याला आज इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचंही खूप खूप स्वागत करतो. तसेच मला नेहमी सपोर्ट करणारे माझे विश्वासराव इंगोले साहेब, विनायक घोरपडे साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत करतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी इतका शेड्यूल टाईट सुद्धा असताना त्यांनी पूर्ण वेळ आमच्यासाठी दिलेला आहे. तसेच आपल्या इथे उपस्थित असलेले माझे पेशंट असतील, माझे नातेवाईक असतील आणि हा जो जनसमुदाय माझ्यासाठी इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. खरं सांगायचं तर माझ्या मला आता लहानपणापासून जे माझे आजोबा सहाव्या गल्लीला असताना जे जुने चप्पल शिवायचे, त्यातून जी आमची प्रगती झाली, आमच्या आजोबा आजींनी जे काही लहानपणापासून कष्ट केले त्यातून आमच्या वडिलांनी शिक्षण घेतले. माझ्या वडील माझे विद्यापीठला शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे 33-35 वर्ष नोकरी केली आणि त्यांचं पूर्ण आयुष्य हे आमच्या शिक्षणामध्ये घालवलं आणि स्वतः आज इथं उपस्थित नाही आहेत, तरी मी त्यांच्या ह्या आशीर्वादानं जे काही हे उभा करतोय आणि ही मला जी रुग्णसेवा करण्याचा जो काही आदर्श मिळतोय, त्या कष्ट करण्याची जी काही आम्हाला ताकद मिळते ते माझे आई वडील, आजी आजोबा या सर्वांच्यामुळे मी आज इथं उभा आहे. आणि हे जे सुवर्ण हॉस्पिटल उभा करतोय त्यामध्ये त्यांचा खूप खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी इथं उपस्थित आहात, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. खूप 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 आशीर्वाद मला असेच मिळत राहावे आणि माझ्या सुवर्ण हॉस्पिटलला खूप उच्च शिखरावर घेऊन जायचं आहे आणि मला गरीबातील गरीब पेशंट चांगल्या कमीत कमी पैशामध्ये सेवा करण्याची माझी खूप इच्छा आहे, ती या सुवर्ण हॉस्पिटलच्या माध्यमातून मला करायची आहे. आणि आज हे सगळेजण उपस्थित आले, त्यांचं मी स्वागत करतो.
धन्यवाद सर. सरांसाठी शुभेच्छा म्हणून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. टाळ्या वाजल्या पाहिजेत.